दोस्तांनो, आपण शिकणार आहोत आठवणीतल्या जुन्या कविता. कवितेचं नाव आहे पीक आणि ही कविता खास तुमच्यासाठी लिहिली आहे राजा मंगळवेढेकर या कवींनी. चला तर पाहूया आठवणीतल्या जुन्या कविता.
सुरुवातीला आपण कविता वाचूया. गाई गाई दूध दे, दूध दिले वासराला, वासरा वासरा बळ दे, बळ दिले नांगराला, नांगरा नांगरा फाळ दे, फाळ दिला जमिनीला, जमिनी जमिनी कस दे, कस दिला कंसाला, कंसा कंसा दाणे दे, पसा पसा भरून घे. एक असतो शेतकरी आणि तो जातो गाईकडे. गाईला म्हणतो, गाई गाई दूध दे. गाय म्हणते, दूध दिले वासराला. नंतर तो शेतकरी जातो वासराकडे. वासराला म्हणतो, वासरा वासरा बळ दे. वासरू म्हणतो, बळ दिले नांगराला. मग तो शेतकरी नांगराकडे जातो आणि नांगराला म्हणतो, नांगरा नांगरा फाळ दे. नांगर त्याला म्हणतो, फाळ दिला जमिनीला. मग तो शेतकरी जमिनीकडे जातो आणि जमिनीला म्हणतो, जमिनी जमिनी कस दे. जमीन म्हणाली, कस दिला मी कंसाला. आणि मग तो सर्वात शेवटी शेतकरी जातो कंसाकडं आणि कंसाला म्हणतो, कंसा कंसा दाणे दे. आणि प्रसन्न होऊन कणीस म्हणाले, पसा पसा भरून घे. अशा प्रकारे छानपैकी कविता आपण आज वाचून घेतली आहे, समजून घेतली आहे. अशा जुन्या कविता आपल्याला पुन्हा ऐकवायच्या आहेत. आपल्याला ही कविता आवडली असेल. धन्यवाद.